अंडी बाहेरून सारखीच दिसतात, पण ती फ्रेश आहेत की खराब हे मात्र आपल्याला फोडल्याशिवाय कळत नाही. हेच ओळखण्यासाठी आजचा व्हिडिओ खास आहे. त्याआधी नमस्कार, Basic To Advance Kitchen आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपली ट्रिक पाहूयात. यासाठी आपण एक पाण्याने भरलेला काचेचा ग्लास घेतलेला आहे. अंड पाण्यात टाकताच ते वरती आलेलं आहे आणि अशा प्रकारे उभं राहिलेलं आहे. त्यामुळे हे अंड 19 ते 21 दिवसांचं जुनं अंड आहे आणि हे खाण्यासाठी अजिबात योग्य नाही. चला तर आता आपण हे दुसरं अंड घेऊयात. सेम आपण हे पाण्यात सोडणार आहोत. आपण बघू शकता हे पाण्यात टाकल्यानंतर अशा प्रकारे आडवं झालेलं आहे, म्हणजे हे जवळपास 25 ते 26 दिवसांचं जुनं अंड आहे आणि हे अंड पूर्णपणे आतून खराब झालेलं आहे. आता आपण तिसरं अंड बघूयात. पाण्यात टाकताच हे खाली जाऊन बसलेलं आहे, पण हे खाली पूर्णपणे बसलेलं नाहीये, खाली जाऊन हे उभं राहिलेलं आहे. हे जवळपास 7 ते 9 दिवसाचं अंड आहे. हे अंड आपण उकडण्यासाठी वापरू शकता. चला तर आपण हे आता चौथा अंड बघूयात. हे पाण्यात टाकताच पूर्णपणे खाली तळाला गेलेलं आहे. जवळपास 4 ते 6 दिवसांचा अंड आहे आणि हे एकदम फ्रेश आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर अंडी ब्राऊन म्हणजे खराब आणि व्हाईट म्हणजे चांगली असं नसून पाण्यामध्ये टाकताच आपल्याला हे लगेच ओळखता येईल की कुठलं अंड फ्रेश आहे. अंड्याला रंग हा कोंबडीच्या ब्रीडमुळे येतो, त्यामुळे अंड्याच्या फ्रेशनेसचा आणि कलरचा काही संबंध येत नाही, फक्त ओळखायची गरज आहे. आजचा व्हिडिओ हा आपल्या सर्वांना फार आवडलेला आहे, त्यामुळे पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या फॅमिली मेंबर्सला आणि फ्रेंड्सला शेअर करा, म्हणजे ते देखील चांगली अंडी सहज ओळखू शकतील. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.